आज आपण चण्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी चणे हे रात्री भिजत घातलेले. आता आपण ते कुकरमध्ये उकडून घेणार आहोत. आता टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. टोमॅटोलाही चांगलं भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो टाकला की टोमॅटोवर थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे टोमॅटो ना चांगला स्मॅश होतो. इथे बघू शकता टोमॅटो आपला थोडा स्मॅश झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये मी घरी केलेलं कांदा, खोबरं, लसूण आणि आलं हे भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं वाटण आहे. हे मी दोन दिवसाचं तीन दिवसाचं करून ठेवते, म्हणजे पटकन भाजी करताना आपल्याला टाकता येतं. ते पण ह्याच्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. हेही भाजलं की ह्याच्यात आपण हे सगळे मसाले टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये हे लाल तिखट आहे, हा घाटी मसाला आहे कांदा लसूणचा, धना पावडर आहे, तिखट आहे, गरम मसाला आहे आणि हळद आहे. हे सगळं आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. गॅस जरा कमी करायचा आहे, नाहीतर मसाले करपतील. थोडं त्यात आहे ना चण्याचं पाणी आहे ना ते मी थोडं टाकते त्याच्यात. चणे बॉईल केल्या ना त्याचं पाणी मी थोडंसं त्याच्यात टाकलं आहे.
खमंग वास सुटलाय. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान लागते. आता आपण बॉईल केलेले चणे त्यात टाकणार आहोत. मी थोडं पाणी अजून टाकून घेते. चण्याचं पाणी मी थोडं काढून ठेवलेलं आहे, तेच टाकते आहे, दुसरं पाणी नाही घेते साधं. मगाशी आपण मीठ टाकलेलं पण ते थोडं होतं, आता आपण थोड्या बऱ्यापैकी टाकायचं आहे तुमच्या चवीनुसार. झाकण ठेवून मी थोडं उकळ आणली आहे. आता वरून कोथिंबीर आपण टाकू. आपली भाजी रेडी आहे. मी आता गॅस बंद करते. नक्की करून बघा घरी. आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.